Hello, नमस्कार. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे अगदी मस्त असतील आणि नेहमीप्रमाणे सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आता मी बेड आवरती आहे, पण दुपारचं झोपेतून उठल्यानंतर मी हा बेड आवरती आहे, कारण दुपारचं ना छान थंड वाटतं, छान झोपायची इच्छा होते आणि माझी सवय आहे, मी छान पडदे लावून दरवाजा लावून थोडासा अंधार करून मला झोपायला खूप आवडतं. एक तासभर जरी झोपायचं असलं ना तरीही मला शांत झोप हवी असते, म्हणजे टी व्हीचा आवाज नको. रियांश तर झोपत नाही आणि रोजच्या रोज त्याला झोप म्हणून फोर्स करूनही फायदा नाही, सो त्याचा आवाज किंवा त्याची लुडबुडही मला नकोशी असते, म्हणून मी सरळ दरवाजा लावून एक तासभर झोपते. आणि झोपेतून उठल्यानंतर ही जी संध्याकाळची सुरुवात असते ना ती मला एका नवीन दिवसाप्रमाणे वाटते. घरात तर थंड वाटतंयच, पण बाहेर इतकी गार हवा आहे, इतकं गार वाटतंय ना. झाडांवरून तुम्हाला कळलं असेल झाडं किती हलतायत. आणि म्हटलं की आज थोडीशी बाल्कनीही क्लीन करून घेते. झाडं असली की त्याचा पाला पाचोळा थोडाफार पडणारच आणि म्हणूनच रोजच्या रोज बाल्कनीची cleaning लागते. एक दिवस जरी केली नाही ना तरी तुळशीची पानं आहेत किंवा ही जी पानं आहेत पिवळी झालेली असतात, वाळलेली पानं असतात, ती पडतात आणि बाल्कनीमध्ये थोडासा कचरा होतो. तर थोडी बाल्कनी झाडून घेतली आणि ना मावशीच्या सुट्ट्या चालू आहे, किती मस्त ना, मावशीसुद्धा फिरायला गेल्या आहेत आमच्या. आणि आता दोन ते चार दिवस ते येणार नाही आहे बहुतेक. आता हा शेवटचा जो आठवडा आहे ना तो येणारच नाही आहे, त्यांचं कन्फर्म नव्हतं. तर ही जी थोडीफार कामं असतात भांड्यांची ती मी जेव्हाच्या तेव्हाच आवरून घेते. आज दुपारची ना रियांशचे मित्र आले होते घरी मूव्ही बघण्यासाठी, तर त्यांच्यासाठी थोडासा स्नॅक्स केला होता, त्याची भांडी होती आणि अशी थोडी थोडी भांडी मी आवरत राहते, म्हणजे त्याचा खूप मोठा ढीग होत नाही. तर भांडी घासून घेतली आणि तोपर्यंत मस्त असा कडक गरमागरम चहासुद्धा रेडी आहे. कडक चहा आणि गार वारा, मस्त बाल्कनीत उभं राहून आम्ही दोघांनी चहा घेतला आणि छान वाटतं, खूप वेळपर्यंत बाल्कनीत बसावंसं वाटतं.
पण संध्याकाळचीही वाटतात तेवढी कमी कामं नसतात, एकामागे एक कामं लागलेलीच आहे. आणि कामांचं झालं, जशी आपल्या सवयी असतात ना तशाच आपल्या कामांच्या सुद्धा सवयी असतात. आता जसं भांड्यांचं, आपल्या सवय नसेल ना तर एवढीशी भांडीसुद्धा आपल्याला घासायला कंटाळा येतो आणि ती आपण तशीच ठेवून देतो. पण आत्ता मावशी येणार नाही आहेत म्हटल्यानंतर ती भांडी मी पटापट घासून ठेवली, नाहीतर मी सुद्धा भांड्यांचा ढीग लावून ठेवते. मावशी येणार नसेल ना तर त्या दिवशी मला इतका कंटाळा येतो. पण आत्ता जसं मला माहिती आहे की नाही मावशी चार दिवस येणार नाही आहेत तर माझं हे काम आहे, मला तेव्हाच्या तेव्हाच करायचं आहे. तर ही एक सवय असते, आपण ते काम करत नाही तेव्हा आपल्याला ते काम खूप मोठं वाटायला लागतं आणि ते आपण तसंच ठेवून देतो. असो, जसं मी बोलले की रियांशचे मित्र आले होते तर थोडा लिव्हिंग रूममध्ये ना अस्ताव्यस्त झाली होती, थोडा पसारा होता. पसारा म्हणजे काय, रियांशचे टॉईज आणि सोफा खूप अस्ताव्यस्त झाला होता, कारण त्यांनी गेम्स खेळले, टी व्ही बघितली. त्याचा एक शॉर्ट व्हिडिओ मी शेअर केला आहे, तो नक्की बघा. लिव्हिंग रूम थोडी जरी अस्ताव्यस्त असेल ना तर मला वाटतं काहीतरी बिनसलंय माझं किंवा माझा मूड जातो, म्हणून ती पटापट मी आवरून घेते. आता बघा आवरल्यानंतर किती छान दिसते, सोफाचं कवरसुद्धा मस्त टाईट झालंय आणि सगळ्या वस्तू जागच्या जागेवर ठेवल्या. हे सगळं केल्यानंतर झाडून घेतलं, त्यानंतर फ्रेश होते आणि थोडीशी तयारही होते. हे सगळं करताना संध्याकाळ झालीच होती आणि आता तसाही अंधार लवकर पडतो. आता संध्याकाळ आहे, बाहेर कुठे जायचं नाही आहे किंवा थोड्या वेळानंतर आपल्याला झोपायचंच तर आहे असं म्हणून आपण केस तर विंचरतो, कारण आपल्याला दिवाबत्ती करायची असते. पण तयार होण्याचं ना बरेच जणं टाळतात. आता खूप तयार व्हा म्हणजे मेकअप करा असं मी म्हणत नाही, पण थोडंसं मिनिमम प्रेझेंटेबल आपण दिसायला पाहिजे, मग ती सकाळची वेळ असू देत किंवा संध्याकाळची वेसू वेळ असू देत. आता माझ्या मनात आलं किंवा माझा मूड असेल ना तर मी घरातले मेन लाईट न लावता जे प्रोफाईल लाईट आहे ना ते लावते. मला वॉर्म लाईट खूप आवडतात. आणि जेव्हा अश्विनचं काम चालू असतं, कसं आहे, दोन व्यक्ती दोन वेगवेगळ्या आवड. मला हे वॉर्म लाईट्स आवडतात आणि अश्विनला एकदम जे व्हाईट लाईट आहेत ना, म्हणजे जे मेन लाईट्स आहेत ते आवडतात. आता ते जेव्हा लिव्हिंग रूममध्ये नसतात तेव्हा मी माझ्या मनाप्रमाणे लाईट्स लावते आणि ते आलेत की सगळे लाईट्स बंद करतात, म्हणजे थोड्या वेळ राहू देतात, पण नंतर थोड्या वेळात सगळी लाईट्स बंद होतात आणि आपली नेहमीची लाईट्स लागतात. म्हणून मला आवडतं म्हणून मी या सगळ्या गोष्टी करते. आणि तसंही संध्याकाळचे सगळे लाईट्स चालूच असतात. तर बघा तुम्हाला कोणतं आवडतं, म्हणजे नेहमीचे जे चालू असतात ऑफकोर्स ते तर चांगले दिसतातच, पण हा पण एक वॉर्म फिलिंग ना कधी कधी हवासा वाटतो, छान वाटतं, मस्त शांत मंद प्रकाश वाटतो. मंद नाही आहे तेवढा, पण मला आवडतो आणि ते बघायलासुद्धा खूप छान वाटतं. जे काही घराचं फर्निचर किंवा इंटेरियर आहे ना ते सगळं असं उठून दिसतं. असो, आता संध्या हे तर आहेच, हे आपण आर्टिफिशियल म्हणजे घर सुंदर दिसण्यासाठी करणाऱ्या गोष्टी आहेत किंवा आपण त्याचा प्रयत्न करतो. पण आणखी घरात पॉझिटिव्हिटी किंवा प्रसन्नता वाढावी म्हणून संध्याकाळचं वातावरण, संध्याकाळची दिवाबत्ती ही सुद्धा तेवढीच महत्त्वाची असते. छान घंटी वाजवणे, तो घंटीचा नाद, धूप, दीप, अगरबत्ती पूर्ण घरामध्ये, मेन डोर उघडा ठेवणे, तुळशीजवळ दिवा लावणे किंवा आता दिवा हवेमुळे राहत नाही म्हणून अगरबत्ती लावते आणि धूपसुद्धा कधी कधी देवाजवळ लावते आणि कधी कधी ना मी लिव्हिंग रूममध्ये आणून ठेवते. मस्त सुगंध असलेली धूप लावा आणि बघा घरातलं वातावरण किती फ्रेश प्रसन्न वाटतं. छान दिवाबत्ती झाली आणि म्हटलं आता थोडेसे फ्रूट्स खावे आणि तेवढ्यात अश्विन आले आणि अश्विन आल्यानंतर सगळीकडे आधी लाईट्स बघितले आणि सगळ्यात पहिला प्रश्न तोच होता की किती वेळ ठेवणार आहेस हे लाईट आणि कधीपर्यंत राहतील. आता कॅमेरा दूर होता म्हणून तो आवाज आला नाही आणि सध्या व्हिडिओही फास्ट फॉरवर्डमध्ये चालू आहे, पण पहिला प्रश्न हाच असतो आणि एक एक करून सगळे लाईट्स ना हळूहळू बंद होतात. ही माझी सवय वेगळी आहे आणि त्यांची सवय वेगळी आहे. तर असो, हे तर आता प्रत्येकाच्या आपल्या आवडी असतात. दोन वेगळे व्यक्ती असले तर आवडीही वेगळ्या असतातच. तर हळूहळू लाईट्स बंद होतील आणि त्या वेळेत आम्ही मस्त वॉटरमेलन एन्जॉय केलं. वॉटरमेलन इतकं स्वस्त आहे ना, आपण काय करतो फक्त उन्हाळ्यातच वॉटरमेलन खातो, पण रियांशमुळे आम्ही वॉटरमेलन आणलं आणि त्याच्यामुळे आम्हाला आत्ताही वॉटरमेलन खायला मिळतं. चला आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी. सकाळचं भरीत आणि भाकरी होत्या आणि आज ना मस्त अशी सांबारवडी खायची इच्छा झाली. सांबार म्हणजे कोथिंबीर वडी, पण ती विदर्भ स्टाईलमध्ये बनते. इतका स्वस्त झाला आहे कोथिंबीर आता, एकदा आणा आणि अशी रेसिपी बनवून बघा. तर सगळ्यात आधी खूप सारा कोथिंबीर मी धुवून छान सुकत ठेवला आहे. त्यानंतर दोन वाटी मैदा, त्यामध्ये तीळ आणि जे ऑनियन सीड्स असतात ते टाकले, मीठ टाकलं, थोडंसं तेल टाकलं आणि छान असं जसं आपण शंकरपाळे बनवायला कसा गोळा मळतो तसं मैद्याचा गोळा मळून घ्यायचा आणि तो साईडला ठेवायचा. आणि त्यानंतर आता सारणसाठी दोन कांदे घेतले आहेत बारीक. त्यानंतर बघा वाटीभर मी शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे, खूप बारीक नाही, अगदी असा थोडासा जाडसर. त्यानंतर खोबरं किसून घेतलं आहे, परत खसखस आणि ऑनियन सीड्स, थोडीशी साखर, लिंबू घेतलं आहे. सगळ्यात आधी इथे शेंगदाण्याचं तेल वापरलं तर आणखी चांगलं. शेंगदाण्याचं तेल घेतलं, त्यामध्ये कांदा परतून घेतला, त्यामध्ये कांदा परतल्यानंतर थोडी खसखस आणि ऑनियन सीड्स घातली. त्यानंतर शेंगदाणे कच्चे होते तर ते छान भाजून घेतले.
म्हणजे तेलामध्ये कांद्यामध्ये आणि शेंगदाणे भाजल्यानंतर थोडे ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये खोबऱ्याचा किस घातला. इथे ओल्या नारळाचा किससुद्धा तुम्ही घालू शकता, तोही छान लागतो. तोही थोडासा भाजून घेतला आणि स्पायसेसमध्ये फक्त लाल मिरची पावडर घेतलं, बाकी काही स्पायसेस घालायचे नाही. आणि तोपर्यंत कोथिंबीरही छान बारीक चिरून घेतली होती, सगळी कोथिंबीर घातली. बघा घातल्यानंतर किती जास्त दिसत होती, म्हणूनच मीठ ना ती कोथिंबीर थोडीशी कमी झाल्यानंतर मीठ घालायचं, म्हणजे व्यवस्थित अंदाजा येतो. मीठ घातलं, त्यानंतर जी एक चमचा साखर घातली आहे घेतली होती ती सुद्धा घालायची, ती यामध्ये मेल्ट होऊन जाते. आणि गॅस बंद केल्यानंतर मग लिंबू पिळायचं, इतकं मस्त टेस्ट येतो ना या भाजीची सुद्धा, नुसतं खायला सुद्धा छान वाटते. तर सांबारवडी कशी बनवायची तर बघा अशी थोडीशी रेक्टँगल शेपमध्ये मी पोळी लाटून घेतली आणि त्यामध्ये असं सारण भरून घेतलं, चारही बाजूंनी पाणी लावून घेतलं असं बोटांनी आणि ते आता पॅक करायचं. म्हणजेच सांबारवडी जर तुम्हाला माहिती असेल, विदर्भातले असाल किंवा कधी खाल्ली असेल, नाव ऐकलं असेल तर तुम्हाला माहिती असेल, अशा पद्धतीने ती बनवायची. आणि आता सगळ्या सांबारवडी मी अशा बनवून घेते. व्यवस्थित पॅक करा, नाहीतर तेलात जर ती सुटली किंवा फुटली तर मग सगळीकडे तो कोथिंबीर आणि सगळं हे होईल आणि तेल उडायला लागेल. परत एक मी दाखवली. आता अशा सगळ्या करून घेते आणि तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घेते. तर इतक्या मस्त झाल्या होत्या ना, छान वरचं कवरही कुरकुरीत बनतं आणि आतमधला मसाला, जर कोथिंबीर आवडत नसेल तुम्हाला तर तुमच्यासाठी ही रेसिपी नाही आहे, पण जर कोथिंबीर आवडीने खात असाल तर नक्की एकदा बनवून बघा. दुपारी फ्रेंच फ्राईज आणि फ्राईज तळले, त्यानंतर आत्ताही सांबारवडी कढई इतकी येल्लोइश आणि इतकी तेलकट झाली होती. सगळ्यात मोठं मला टेन्शन तेच आहे, पण असो होईल. तसंही स्टीलची कढई ना ॲल्युमिनियमच्या कढईपेक्षा खूप इझी आहे घासण्यासाठी. तर पटापट सगळं आवरते आणि जे मेन टायटल तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं त्याबद्दल आता थोडंसं बघूया. काय होतं ना, कधीकधी आपल्यासोबत काहीच चांगलं घडत नाही, चांगलं होत नाही किंवा आपण जे करतोय ते सगळं चुकीचं होतं किंवा वाईटच होतं आणि ते सगळं माझ्यासोबत का होतं आहे किंवा असं का घडतं आहे या विचारातच आपण राहून जातो आणि यातून आपण बाहेर पडत नाही. मग आपल्याला कळत नाही की आपण चुकीचे आहोत की आपण जे काम करतोय ते चुकीचं करतोय की आपल्या आजूबाजूची परिस्थिती तशी आहे की आपल्या आजूबाजूची माणसं तशी आहे. आपण यामध्येच खूप कन्फ्यूज होऊन जातो. कन्फ्यूज झाल्यानंतर आपल्याला स्ट्रेस येतो, आपलं काम व्यवस्थित होत नाही, त्याचा इम्पॅक्ट आपल्या रोजच्या जीवनावर होतो, आपल्या हेल्थवरही होतो आणि त्यामुळे टेन्शन येतं. आता याचा सगळा इम्पॅक्ट ना आपल्या आयुष्यावर पडतो आणि यासाठी सगळ्यात आधी ना आपल्याला जर आपलं आयुष्य थोडंसं बदलवायचं असेल किंवा थोडंसं वेगळं आपल्याला असं वाटत असेल की नाही हे छान नाही आहे किंवा थोडेसे चेंजेस करायचे आहे. तर आयुष्य बदलण्यासाठी सगळ्यात मोठा बदल आपल्याला स्वतःमध्ये करायचा आहे. आपलं बोलणं, राहणीमान, आपल्या आजूबाजूचं वातावरण, आपल्या आजूबाजूची माणसं, आपले विचार या सगळ्यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. यात काही चेंजेस करावेसे वाटले तर ते चेंजेस करायचे आहे आणि यातून बरंच काही शिकायचं आहे. जेव्हा आपण यातून शिकून थोडासा अभ्यास करून स्वतःमध्ये बदल करू तेव्हाच कुठे आपल्या आयुष्यामध्ये बदल आपण करू शकू. जोपर्यंत आपण स्वतःमध्ये बदल घडवणार नाही ना तोपर्यंत आपलं आयुष्यही बदलणार नाही. आता हे आपलं रोजचं रुटीन म्हणजे आपली जी रोजची कामं आहे ना त्यावरही लागू होतं. बरेचदा आपण चुकांमधून खूप शिकतो. चूक म्हणजे ना वाईट नाही आहे, तो एक छान असा एक्सपिरियन्स समजा. घाबरू नका, त्यातूनही काहीतरी पॉझिटिव्ह घेता येईल का त्याची पॉझिटिव्ह साईड बघा, कारण प्रत्येक गोष्टीची पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह साईड असते. तर प्रत्येक वेळी निगेटिव्ह साईड न बघता पॉझिटिव्ह बघा, त्यातून अनुभव घ्या आणि त्यातूनच आपण बदलतो आणि आपण बदललो की आपलं आयुष्यही नक्कीच बदलेल. सो थोडासा चेंज करायचा असेल, स्व-, थोडंसं स्वतःला बदलायचं असेल तर थोडा अभ्यास किंवा थोड्या नवीन गोष्टी शिकणंही तेवढंच गरजेचं आहे. स्त्रियांना वेळच मिळत नाही असं आपण म्हणतो, पण खरं तर आपण वेळ काढत नाही. आता संध्याकाळचा किंवा रात्रीच्या वेळी रोजच वेळ मिळेल असं नाही, पण या पाच ते सहा दिवसातून एक ते दोन दिवस तरी वेळ मिळेल ना, तर या दिवसात छान चेहऱ्याची मसाज करा, तो वेळ स्वतःसाठी ठेवा. बघा चेहऱ्याला किंवा स्वतःला पॅम्पर केलं तर किती छान वाटतं. तर इथे मी ॲलोवेरा जेल घेतले, त्यामध्ये पूर्ण एक विटामिन ई कॅप्सूल टाकली आणि मस्तपैकी चेहऱ्याची मसाज करते आहे. आणि टी व्ही बघता बघता हे सगळं काम होतं आहे. इथे मी लाफ्टर शेफ बघते, आता ते चालू नाही आहे पण जुने एपिसोड्स बघते, मजाही येते बघायला आणि माझी मसाजही होते. सो त्यासाठी आपल्याला वेगळा वेळ काढायची गरज नाही आहे. आपण टी व्ही बघता बघता सुद्धा हे काम आपलं करू शकतो आणि हा सुद्धा आपल्यामध्ये एक बदलच आहे. त्याने आपली स्किन चांगली होईल, आपलं जे स्किनचं सर्क्युलेशन आहे, ब्लड सर्क्युलेशन, ते सुद्धा व्यवस्थित होईल आणि त्याचे होणारे खूप सारे फायदे आहेत. तर असं होतं आजचं माझं संध्याकाळचं रुटीन. कसं वाटलं आणि थोडंसं एक परत motivation मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. I hope यातून तुम्हाला नक्की मदत होईल. सो चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही करा. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा, स्वतःची काळजी घ्या आणि खुश रहा. बाय.